लाडक्या बहिणीं आणि सर्वात मोठी अपडेट आलेली आहे ई e केवायसी भरून सुद्धा ई e केवायसी करून सुद्धा तुम्ही पात्र असून सुद्धा तुमचा हप्ता बंद केला जाणार आहे एका बाजूला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब सांगते की ई e केवायसी करा तुम्हाला जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता मिळेल आणि दुसरीकडे अशी न्यूज येत आहे की ई e केवायसी करून सुद्धा तुम्ही अपात्र ठरणार आहे आणि तुम्हाला हप्ता बंद होणार आहे तर लाडक्या बहिणींनो काय आहे ही गोष्ट काय आहे खरं आहे की नाही हंड्रेड पर्सेंट खरं आहे लाडक्या बहिणींनो तुम्ही ई केवायसी करा स्तर तो, तो तुम्ही पात्र असून सुद्धा तुम्ही अपात्र ठरणार आहे आणि तुमचे हप्ते बंद होणार आहे बघा लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा कारण जरी तुमची ई केवायसी झाली असेल तरी सुद्धा तुम्ही अपात्र ठरणार आहे याच्यासाठी तुम्हाला तुमचे हजबंड किंवा तुमच्या वडिलांचा आधार क्रमांक मागितलेला होता आणि मी पहिल्या दिवशीपासून ज्या दिवशी केवायसी सुरू झाली त्या दिवशीपासून सांगत होतो की काही ना काहीतरी झोल आहे म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही जर ई केवायसी केली असेल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा जेणेकरून आपला लाभ हा कधीच बंद होणार नाही आणि कंटिन्यू पुढे राहणार आहे तर लाडक्या बहिणींनो चला व्हिडिओला सुरुवात करूयात बघा लाडक्या बहिणी सर्वात पहिला प्रश्न आहे पात्र असून सुद्धा ई केवायसी हप्ता बंद होणार आहे बंद होणार आहे दुसरा प्रश्न आहे लाडकी बहीण योजना बंद का याच्यावरही आपण बोलणार आहे हंड्रेड पर्सेंट लाडकी बहिणीनो सरकार हेच करत आहे की असंख्य लाडक्या बहिणींना अपात्र ठरवणार आहे त्यानंतर मी तुम्ही जर अपात्र ठरले असेल तर तुम्ही स्टेप बाय स्टेप प्रोसिजर काय करायची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा ज्या बहिणी आतापासून बघत आहे त्यांनी पहिलेपासून बघा जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल बघा लाडक्या बहिणींनो पहिला अपात्रता मेसेज सादर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही असंख्य बहिणींचे मेसेजेस असंख्य, असंख्य आले असंख्य बहिणींच्या कमेंट आलेल्या आहे की दादा मला तर ऑगस्ट हप्ता मिळालेला बरोबर मला जूनचा मिळाला जुलैचा मिळाला ऑगस्टचा मिळाला तरी सुद्धा माझं नाव अपात्र यादीमध्ये का लाडक्या बहिणींनो कोणत्या कोणत्या बहिणीला असा मेसेज आला त्यांनी आपलं नाव कमेंट बॉक्स मध्ये टाका कारण तुम्ही ऑगस्ट पर्यंत पात्र होते आणि आता कशा काय अपात्र झाल्या जर तुम्ही अपात्र असतं तर जून पासूनच अपात्र व्हायला पाहिजे होत्या मग ज्या बहिणींचं इन्कम अडीच लाखाच्या खाली आहे त्या बहिणींच्या घरात एकच विवाहित आणि एक अविवाहित आहे राशन कार्ड मध्ये सुद्धा दोघींचीच माहिती आहे सोबतच लाडक्या बहिणींनो त्यांचं आधार कार्ड सुद्धा ऍक्टिव्ह आहे त्यांच्या हसबंडचं आधार कार्ड ऍक्टिव्ह आहे सगळंच बरोबर आहे त्यांच्याकडे फोर व्हीलर नाही आहे तरी सुद्धा त्या अपात्र का ठरत आहे याचं उत्तर सरकारने द्यावं आणि लवकरात लवकर द्यावं अन्यथा सरकारने लवकरात लवकर दुसरी यंत्रणा शोधून अंगणवाडी सेविका आहे की महिला बाल विकास यंत्रणा यांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन प्रत्येक लाडक्या बहिणींची पडताळणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे अन्यथा माझ्या महाराष्ट्रातील ज्या गोर गरिबी बहिणी आहेत त्या अपात्र होतील आणि ज्यांना लाभ नको त्या बहिणींना लाभ मिळेल मी कुणाच्याच लाभाच्या विरोधात नाही आहे पण ज्या बहिणींना गरज आहे त्या बहिणींना हा लाभ मिळणं गरजेचं आहे अजून लाडक्या बहिणीनं जर तुम्ही बघितलं असेल आपण कधीच खोटं बोलत नाही आम्ही तुम्हाला एकदम ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतो बघा निवडणुकीनंतर लाडकी बहीण सावत्र का निकषामध्ये बसत असूनही लाभ बंद अशा वेळी बहिणींनी काय करावे संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणाऱ्या लाडक्या बहिणीनं लाडकी बहीण योजना ई केवायसी अडीएड राज्यातील महिला नाराज आहोत अनेक महिलांनी जिल्हाधिकाऱ्याकडे मोर्चा वळवलेला आहे म्हणजे आता माझ्या लाडक्या बहिणी आंदोलन करायला उतरलेलं आहे आणि हे तुम्ही करायचं म्हणजे करायचं आहे लाडक्या बहिणी आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्या प्रत्येक आवाजाला आम्ही सरकारपर्यंत पोहोचवणार आहे लाडक्या बहिणींना तुम्ही हे करणं गरजेचं आहे कारण अजूनही मोठ्या न्यूजेस आलेल्या आहेत की ज्या बहिणी सरकारने पात्रता निकेश दिले त्याच्यामध्ये असाल तरच तुम्हाला मिळेल आणि हेच सांग तुम्ही पात्रता फुलफिल करूनही सुद्धा सरकार अपात्र घोषित करत आहे याचं नेमकं कारण काय हे आम्हाला समजायला पाहिजे निवडणुकीच्या पहिले कोणत्याच निकष नसतात आणि निवडणूक संपल्यानंतर अशा कोणत्या निकषेचा की माझ्या लाडक्या बहिणी जून जुलै ऑगस्ट पासून अपात्र ठरतात मी तुम्हाला अनेक व्हिडिओ मध्ये सांगितलं लाडक्या बहिणीनं हा तर जुमला तर नाही या सरकारचा बघा लाडक्या बहिणीनं अजून अत्यंत महत्वाची न्यूज आली लाडक्या बहिणीनं तुम्ही जागृत होणं जग... गरजेचं आहे जर तुम्ही जागृत झाला नाही तुम्ही आंदोलन करायला सुरुवात नाही केली हे सरकार तुमचा तुमचा सगळ्यांचाच लाभ आज नाही उद्या बंद करेल म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे जर तुम्ही व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवलं तर आपल्या व्हिडिओला इतकी मागणी होईल की सरकारला नतमस्तक व्हावं लागेल आणि सगळे निकष बंद करावे लागेल तर बघा लाडक्या बहिणींनो तुम्ही ई केवायसी करून सुद्धा अपात्र ठरू शकता याचे सगळे कारण मी तुम्हाला दाखवणार आहे बघा पहिलं रिझन आहे लाडक्या बहिणींनो जर तुम्ही ई केवायसी केली आणि जर तुम्ही महाराष्ट्राच्या रहिवासी नसाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा लाभ भेटणार नाही जरी तुमची ए के सक्सेसफुल झाली असेल तरी सुद्धा पहिलं दुसरं राज्यातील विवाहित विधवा घटस्फोटीत त्या निराधार तसे महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला म्हणजे काय एका विवाहित आणि एका अविवाहित महिलेलाच लाभ मिळणार आहे त्याच्यापेक्षा जास्त महिलांना लाभ मिळणार नाही मग निवडणुकी पूर, पूर्वी कसं म्हटलं होतं तुम्ही की बाबा जेवढ्या बहिणी आहे सर्वांनी मतदान द्या दे, आम्ही तुम्हाला कोणताही निकष ठेवणार नाही म्हणून लाडक्या बहिणी नको आता सरकार असंच म्हणणार आहे का दोन बहिणी पात्र केल्या एक अविवाहित आणि एक विवाहित तर त्या दोघांनाच मतदान मागणार आहे का सरकार सगळ्यांना सरसकट मतदान मागणार आहे सरकारने या त्या गोष्टीला ना सिरियसली घ्यायला पाहिजे नाहीतर माझ्या लाडक्या बहिणी पुढल्या वर्षी तुमची ई केवायसी केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ई केवायसी मध्ये सरकारला आपण काय करू अपात्र घोषित करू लाडक्या बहिणींनो त्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा तिसरी काय सांगितलं एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल पासष्ट वर्ष होईपर्यंत म्हणजे एकवीस ते पासष्ट पर्यंत तुमचं वय असायला पाहिजे जर तुम्ही एकवीसच्या वरती आणि पासष्टच्या खाली असाल तरच तुम्हाला मिळेल असंख्य बहिणींनी खोटे चुकीचे कागदपत्र जोडून एकवीसच्या पेक्षा कमी असून सुद्धा लाभ घेतला होता आणि पासष्ट वर्षापेक्षा ज्या मातोश्री बहिणी होत्या त्यांनी सुद्धा काय केलं होतं कमी दाखवलं होतं आणि लाभ घेतला होता तशा महिलांचा आधार आता बंद होणार आहे त्यानंतर लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड लिंक नसलेले बँक खाते त्या बहिणींकडे एकच सिम आहे एकच मोबाईल आहे हस्बंडचंही असतं पतीचंही असतं त्यानंतर कधी मध्ये अविवाहित महिला आहे तर बाबांच्या कार्डवरच आपण मुलगी आहे रजिस्टर्ड करते अशा वेळेस लाभार्थ्यांचा स्वतःचा आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि त्याला त्याच बँक खाते जॉईन असणं गरजेचं आहे तेव्हाच तुम्हाला लाभ मिळेल जर तुम्ही तुमचा आधार क्रमांक दुसऱ्याच्या कोणाच्या अकाउंटला आईच्या बाबाच्या बाबाच्या अकाउंटला लावला असेल तर तुमचा लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो त्यानंतर लाडक्या बहिणीनं लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे म्हणजे मला म्हणायचं आहे अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे अडीच लाखामध्ये वर्षभरामध्ये काय होते सरकारने सांगावं अडीच लाखामध्ये काय होते मला सांगावे तर महिन्याचा खर्च जरी बघायला गेला सगळ्या सगळा खर्च काढून तर वर्षभरामध्ये ऑलमोस्ट एखाद्या व्यक्तीला जगण्यासाठी किंवा एखाद्या कुटुंबाला जगण्यासाठी पाच ते सहा लाख रुपये लागत असेल असं मला वाटतं आणि इथे काय म्हटलं एका व्यक्तीचं नाही पूर्ण कुटुंबाचं कुणाचं म्हटलं लाडक्या बहिणीनो पूर्ण कुटुंबाचं म्हणजे काय तुमच्या रेशन कार्ड मध्ये जितकेही लोक असेल त्यांचं सगळ्यांचं मिळून इन्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे आता मला सांगा सरकारला जर म्हटलं की बाबा तुम्ही तिथे बसायचं नाही तुमच्या पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न आम्हाला दाखवा सरकार दाखवणार नाही मग या लाडक्या बहिणींकडून काउन सडीच लाख याला वाढवायला पाहिजे ही सुद्धा मागणी मी सरकारकडे करतोय माझ्या लाडक्या बहिणी आता सरकार ऐकून घेणार नाही कारण खूप झालं तुमचं कारण की तुम्ही पहिले अपात्रता अपात्रता जून जुलै ऑगस्ट पासून हेच करत आहे आणि पुन्हा आता हे नवीन निकष आणून माझ्या बहिणींची ई केवायसी झाल्यानंतर सुद्धा तुम्ही अपात्र ठरवत आहे हे चुकीच आहे त्यांच्या कुटुंबातील एकत्र वार्षिक उत्पन्न एकत्रित कुटुंबाचे म्हणजे रेशन कार्डमध्ये जितके लोक असेल त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्या अपात्र ठरतील त्यांच्या कुटुंबातील सदस्य आय करदाता आहे म्हणजे ज्यांनी ज्यांच्या फॅमिलीमध्ये आयटीआर रिटर्न करणारे त्याला इन्कम टॅक्स रिटर्न करणारे जे आपण म्हणतो जर कुटुंबामध्ये कोणीही एक असेल तर तुम्हाला तो मिळणार नाही त्यांच्या कुटुंबातील राशन कार्डमध्ये जे दहा बारा लोक असतील त्यांचे जर एखादी व्यक्ती सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत असला आणि त्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असलं तो मग स्वयंसेवी कामगार असो कर्मचारी असो कंत्राटी कर्मचारी असो ते पात्र ठरणार नाहीत त्याही कुटुंबातील लोकांचं इन्कम अडीच लाखाच्या वरती आहे ते अपात्र ठरणार आहे अपात्र ठरणार आहे भलेही तुमची ई केवायसी झाली असेल तरी लाडक्या बहिणीनो सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या आर्थिक योजनांमध्ये दरमहा पंधराशे रुपये घेत असेल किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तरी सुद्धा म्हणजे एक बहीण सोबतच दुसरीही योजनेचा लाभ घेत असेल तर त्या बहिणीला आता या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही त्यानंतर लाडक्या बहिणींना ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार किंवा आमदार आहेत किंवा आजी म्हणजे आता आहे अशा बहिणींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक आणि सदस्य आहेत यांना सुद्धा लाभ मिळणार नाही यांना सुद्धा लाभ मिळणार नाही आहे त्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे मला सांगा लाडक्या बहिणीनो तुम्ही जर एखाद्याचं पोट चार चाकी वाहनावर जर असेल तर त्या लाडक्या बहिणीने काय करावं रे काय करावं जर एखाद्याच्या नावाने फोर व्हीलर आहे आणि त्याचं त्या चार, चार चाकीवरच पोट भरताय तर त्या कुटुंबानी काय करायचं त्यांचं काय झालं का लाडक्या बहिणी लक्षात आणि हे काही आपण नाही सांगत बघा महिला व बाल विकास विभागामार्फत प्रचलित करण्यात आलेला आहे मी बघा तिसरा मजला नवीन प्रशासकीय इमारत मदाम मादाम कामा रोड हुतात्मा राजगुरु चौक मुंबई अत्यंत ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे सोबतच मला हेही म्हणायचं आहे या सगळ्या निकषामध्ये काही बहिणी पात्र आहेत या सर्व निकषामध्ये काही बहिणी पात्र आहे म्हणजे त्यांच्या फॅमिलीचं अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे त्यांच्या कुटुंबामध्ये आय करदाता पण नाही आहे त्यांच्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती सरकारी कर्मचारी सुद्धा नाही आहे ते कोणत्याही योजनेचा लाभ सुद्धा घेत नाही आमदार तर थोडा खासदार पण नाही आजी नाही आणि माझी पण नाही आहे त्यानंतर त्यांच्या कुटुंबामध्ये फोर फोर व्हीलर पण नाही आहे आणि त्यांच्या कुटुंबामधला कोणताही भारत सरकारच्या बोर्ड मध्ये किंवा केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या मध्ये कार्यरत नाही त्या बहिणी सुद्धा अपात्र ठरल्या आहेत रे मला सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सोबतच तुमच्यापैकी कोणत्या बहिणींचा आता डायरेक्ट तुम्हाला मेसेज येत आहे की तुम्ही पुढच्या योजनेसाठी म्हणजेच ई केवायसी जेव्हा तुम्ही भरता आधार क्रमांक आता तुम्ही पात्र नाही आहेत मला असं कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींना आता मी रिक्वेस्ट करतो लाडक्या बहिणींना आता तर आपण झुकायचं नाही आहे हम झुकेंगे नाही सरकारला झुकवणार आहे आपण कारण सरकारने खूप दिवसांपासून आपल्यासोबत अपात्र आणि पात्रतेचा खेळ केलेला आहे तर आता लाडक्या बहिणीं ला आपल्याला थांबायचं नाही आपल्याला सरकारला झुकवायचं आहे म्हणून लाडक्या बहिणीं व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून तुमचे कोणतेच हप्ते बंद होणार नाही नाहीतर तुमची ई केवायसी झाली झाली सु, तरी सुद्धा तुम्ही काय असणार आहे अपात्र होणार आहात म्हणून लाडक्या बहिणीं तुम्हाला रिक्वेस्ट करतो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कारण तुमच्या कमेंटला बघूनच सरकारला नतमस्तक करायचं आहे लाडक्या बहिणींना व्हिडिओला हाईप करायला विसरू नका चला तर मग लाडक्या बहिणींना मी तुमच्याकडनं एवढीच मागणी करतो बघूया आता की आपण महाराष्ट्रातले जे बैल आहे बहिणी आहे सरकारला पुढच्या वेळेस कसं ठिकाणावर आणतात हे आता तुमच्या हातात आहे आणि हे तुम्हीच करू शकता लाडक्या बहिणीनो बाकी कोणीच करू शकत नाही म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करतो मा दुर्गा तुम्ही आहात बा मा अंबे तुम्ही आहात तर चला लाडक्या बहिणीनं आता तुमची वेळ आहे सरकारला झुकवायचं आणि सरकारला नतमस्तक करायला लावायचं आहे चला तर मग इथे थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम